भारतात प्रत्येक घरामध्ये चहा गाळण्यासाठी चहाच्या गाळणीचा वापर केला जातो. चहाची गाळणी घेऊन अनेक प्रकारचे असले जसे की स्टेनलेस स्टील, सिलिकॉन, प्लॅस्टिक. आता फक्त चहा नाही तर सूप, ज्यूस, अन्य पेय गाळण्यासाठी याचा वापर केला जातो. जास्तीत जास्त लोक चहा गाळण्यासाठी गाळणीचा वापर करतात. दीर्घकाळ या गाळणीचा वापर केल्याने कॅन्सरचा धोका उद्भवतो. American Chemical Society Journal of Environmental Science and टेक्नॉलॉजीमध्ये प्रकाशित झालेल्या अभ्यासानुसार प्लॅस्टिकपासून तयार झालेल्या गाळणीत अरबो मायक्रो प्लॅस्टिक आणि नॅनो प्लॅस्टिक निघ निघतात, जे कॅन्सरचे कारण ठरतात. कॅनेडियन संशोधकांनी American Chemical Society Journal of Environmental Science Beauty टेक्नॉलॉजीमध्ये एक अभ्यासात प्रकाशित केलेले केलेले उष्ण वातावरणामध्ये जेवण किंवा पेय प्लॅस्टिकच्या रसायनामध्ये मिसळले जाते. त्यातून कॅन्सरसारखे तत्व निघतात. प्लॅस्टिक टी बॅग कॅन्सरचं कारण ठरू शकतं, कारण गरम पाण्यात प्लॅस्टिक टी बॅग भिजवल्याने प्रत्येक कपमधून जवळपास एकशे सोळा मिलियन सूक्ष्म कण निघतात, ज्याला मायक्रोप्लॅस्टिक आणि नॅनो प्लॅस्टिक म्हटलं जातं. प्लॅस्टिकची चहाची गाळणी ही खराब क्वालिटीच्या प्लॅस्टिकपासून बनवलेली असते. इतकंच नाही तर चहा गाळताना अनेकदा त्यातील कण वितळतात. खराब प्लॅस्टिकपासून बनवलेली गाळणी जेव्हा गरम चहामध्ये घातली जाते तेव्हा त्यातील धोकादायक केमिकल आणि हजारो मायक्रो प्लॅस्टिक चहामध्ये येतात. चहाची गाळणी आपण व्यवस्थित साफ करत नाही, ज्या ज्यामुळे घाण जमा होते. हे प्लॅस्टिक शरीरात जात नाही तर यामुळे घाणही पसरते आणि आजारांचा धोका वाढतो. याकरता आपण गरम पाणी आणि ब्रशचा वापर करा. त्याकरता आपण गरम पाण्यात काही वेळ ब्रश काही मिनिटे भिजवून भिजवून गाळणीचे छिद्र स्वच्छ करून घ्या. नंतर पाण्याने स्वच्छ धुवा. एक कप गरम पाण्यात एक चमचा बेकिंग सोडा, एक ते दोन चमचे व्हिनेगर मिसळा. त्या मिश्रणात ही गाळणी पंधरा ते वीस मिनिटं बुडवून ठेवा. नंतर ब्रश हलका रगडून गाळणी स्वच्छ धुवून घ्या, ज्यामुळे हट्टी डाग निघून जाण्यास मदत होते. गाळणीवर लिंबाचा रस लावा, हलके मीठ शिंपडा. काही मिनिटं तसेच सोडून द्या. नंतर ब्रशने साफ करा. थंड पाण्याने धुवून घ्या. प्लॅस्टिकची चहाची गाळणी स्वस्त असते, पण ही जास्त दिवस टिकत नाही आणि त्यावर डाग लागतात. त्याऐवजी स्टेनलेस स्टील आणि सिल्वर ग्लासची चहाची गाळणी वापरू शकते. यासाठी तुम्ही टी बॉलचा वापर करू शकता. संशोधन मते जास्तीत जास्त टी बॅगमध्ये पंचवीस टक्के प्लॅस्टिक असते. गरम खाल्ल्याने किंवा पेयपदार्थ प्लॅस्टिक भांडी वापरणे नुकसानकारक ठरते. टी बॅगमध्ये प्लॅस्टिक पॉलिमर मिसळले जाते, ज्याला पॉलिप्रोपायलिन असे म्हणतात. प्लॅस्टिक असल्यामुळे टी बॅग पूर्णपणे सडत नाही. त्याकरता आपण चहाची गाळणी व्यवस्थित धुवून घ्यावी, म्हणजे आपले आरोग्य सुरक्षित राहील.